मुंबई APMC मसाला मार्केटच्या अतिधोकादायक इमारतीखाली 14 एप्रिल रोजी navimumbai मर्चंट चेंबरचे अध्यक्ष कीर्ती राणा यांच्या नेतृत्वाखाली सिडकोच्या विरोधात जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. मात्र या जाहीर सभेस व्यापाऱ्यांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. सभेत सर्व रिकाम्या खुर्च्याच पाहायला मिळाल्या. The new Bombay merchants common warehousing संस्थेच्या मार्फत व्यापाऱ्यांसाठी सिडकोकडून 9.5 एकरचा भूखंड देण्यात आला होता. त्याकरिता 862 व्यापारी व दलाल यांनी पैसे भरले होते. या भूखंडावर 20 वर्षांपासून वेअरहाऊस बांधण्यात न आल्याने सदर भूखंड सिडकोने ताब्यात घेतला होता. त्यामुळे आपल्या व्यापाऱ्यांची जागा आपल्याला मिळावी याकरिता navimumbai मर्चंट चेंबरचे अध्यक्ष कीर्ती राणा यांनी जाहीर सभा ठेवली होती. त्याकरिता मार्केटमध्ये सर्वत्र बॅनरबाजी करण्यात आली होती. मार्केटमध्ये जवळपास 700 व्यापारी व दलाल मिळून जवळपास 2000 सदस्य आहेत. हे सर्व navimumbai मर्चंट चेंबरचे मेंबर आहेत व या चेंबरचे अध्यक्ष कीर्ती राणा आहेत. मात्र तरीही प्रत्येक विंगमध्ये बोलावून सुद्धा व्यापारी या जाहीर सभेत आलेले नाहीत. या जाहीर सभेच्या रिकाम्या खुर्च्या बघूनच तुम्ही अंदाज लावू शकता की या चेंबरच्या सदस्यांचा अध्यक्षांवर किती विश्वास आहे. यामागचे कारण चेंबरच्या माध्यमातून आतापर्यंत मार्केटच्या व्यापाऱ्यांचा फायदा न होता काही पदाधिकाऱ्यांचाच फायदा झाला आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी बोलवण्यात आलेल्या जाहीर सभेत काही ठराविक व्यापारीच दिसून आले. त्यामुळे navimumbai मर्चंट चेंबरतर्फे ठेवण्यात आलेली सदर जाहीर सभा फ्लॉप झाल्याची चर्चा बाजारावरच सुरू आहे. Bureau report, APMC news.